एक गोपनीयता जी कुंतीने आयुष्यभर लपवली. कुंतीने तरुण असताना तिनं महर्षी दुर्वासांची मनापासून सेवा केली. प्रसन्न होऊन त्यांनी कुंतीला एक शक्तिशाली मंत्र दिला. या मंत्राने तू कोणत्याही देवाला आवाहन केलंस तर तो देव तुला पुत्ररूपाने वर देईल. कुंती केवळ उत्सुकतेपोटी मंत्राचा प्रयोग करते. सूर्यदेव प्रकट होतात आणि तिला एक तेजस्वी पुत्र देतात. तो बाळ म्हणजेच कवचकुंडलधारी कर्ण. पण कुंती अविवाहित होती. समाज, प्रतिष्ठा, वडिलांची भीती या साऱ्यामुळे ती हादरली. तिने बाळाला गंगेच्या प्रवाहात सोडून दिले. त्यानंतर कुंतीचा पांडूशी विवाह झाला. युधिष्ठिर, भीम, अर्जुन हे पुत्र झाले. पण तिच्या अंतर्मनात ते एक गुपित जळत राहिले होते. ती कधीही कोणाला सांगू शकत नव्हती की कर्णच तिचा पहिला पुत्र आहे. महाभारत युद्ध सुरू होण्याच्या थोडं आधी श्रीकृष्ण कर्णाला भेटतात आणि सगळं सत्य सांगतात. कर्ण हादरतो, पण मैत्री आणि निष्ठा महत्त्वाची मानून तो पांडवांशी युद्ध करण्याचा निर्णय घेतो. कुंतीनं नंतर स्वतःही कर्णाला भेटून कबूल केलं, तू माझा पहिला पुत्र आहेस, पण मी समाजाच्या भीतीने तुला त्यागलं. कुंतीचं हे गुपित इतकं गंभीर होतं की तिनं ते वेळेत उघडलं असतं तर महाभारताचं युद्धच टळलं असतं. पांडवांनी स्वतःचा भाऊ युद्धात मारला नसता. अर्जुनाने आपला मोठा भाऊ कर्ण मारल्याचं दुःख आयुष्यभर भोगलं नसतं. कुंतीचं गुपित म्हणजे केवळ एक सत्य नव्हे, तर ते एका आईचं आयुष्यभराचा पश्चाताप आहे. ती आई होती, पण समाजाच्या भीतीने आईपणावर तिनं पडदा टाकला.